हां, रेडी, रोल. नाव सांग.
नमस्कार, माझं नाव आमिया अब्दुल्ला देसाई. मी मिरजेची आहे. माझी आस्थापना कसबे डिग्रज शेती शाळा म्हणून आहे. त्यात मी कृषी सहाय्यक म्हणून रुजू आहे. तर आम्ही सर्व जे प्र प्रशिक्षणार्थी आहेत, आमच्या मागण्या आहेत की अकरा महिने झालेत आम्हाला पूर्ण, ह्याच्या पुढे आमचं काय आहे, आम्ही काय करू शकतो, परत आम्ही बेरोजगार होणार, समाजाला आम्ही काय तोंड दाखवणार, या याच्या वतीनं आम्ही सगळे इथं कृष्णामाई घाटमध्ये आम्ही आंदोलन करण्यासाठी बसलेलं आहे. उपोषण करण्याचं आमचं सुरू आहे. तरी आमचे आमचे सर्व प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे इथे आलेले आहेत. तरी आम्ही आमचं आंदो आंदोलन कधीपर्यंत होईल याची काय आम्हाला नाही आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला आम्ही इथं ब बसलेलो आहे उपोषण करता.
काय मागणी आहेत तुमच्या आणि किती दिवस बसणार आहे?
आमच्या मागण्या हे आहेत की आम्हाला कायमस्वरूपी रो रोजगार द्यावा किंवा आहे त्या ठिकाणी आम्हाला रोजगार करून द्यावा. हे हेच आमच्या मागण्या आहेत. आम्ही दहा हजार पेमेंटमध्ये किती पण असू दे, काय पण असू दे, आम्ही ते करायला तयार आहेच. आम्ही शासनाचं काम अडवत नाही. आम्हाला गरज आहे कामाची म्हणून आम्ही इथं उपस्थित आहे. आम्ही आम्हाला काम द्या, आम्हाला ते स्थायी स्वरूपाचं रोजगार द्या. कधीपर्यंत आम्ही असं बेरोजगार होऊन प्रशिक्षणात ती फिरणार? आम्ही बेरोजगार आहेच ते आहे, प्रशिक्षण बेरोजगार ती रोजगार म्हणून कधीपर्यंत फिरणार प्रशिक्षण घेऊन पुढे? याचा विचार सरकारने घ्यावा अशी सरकारांना आमची विनंती आहे सर कळकळीची.
आज तुकाराम बाबाच्या नियोजनाखाली तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन केलं?
आम्ही तुकाराम बाबा महाराजांच्या च्या आंदोलनाखाली सगळ्यांनी एकत्रित येऊन वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळी आणि जे प्रतिनिधी आहेत सगळे इथे येऊन एकत्रित येऊन आम्ही आमच्या मागण्या सरकारपुढे ठेवणार.
एक मिनटं बघा.
सर, तिला काढून काढ.